मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अण्णा आणि मालती हॉस्पिटलमधून आलेले असतात तेव्हा लीना त्यांना येऊन चहा देते आणि म्हणते की कशी आता आनंदी? तेव्हा अण्णा आणि मालती म्हणतात की हो, आता बरी आहे ती. आणि खरं सांगू का लीना, आजच हा चहा गोड लागणार आहे, कारण आनंदीला बरं वाटतंय. मनोज विचारतो की आनंदीची प्रकृती बरी आहे ना आता? तेव्हा मनोजला अण्णा म्हणतात की हो, चांगली आहे ती आता सध्या. मग सार्थक सर कसे आहेत, कारण त्यांनी आनंदीसाठी खूप कठीण व्रत केलं ना, असं लीना विचारते. तेव्हा अण्णा म्हणतात की हो ग, खरंच खूप कठीण व्रत केलं आहे त्यांनी आणि त्यांच्या सच्च्या मनाच्या व्रतामुळे आनंदीच्या वरच्या प्रेमावर देवाने हाक दाखवलीच आणि नंतर देवाने आनंदीला शुद्धीवर आणलं. शेवटी त्यांचं कठीण प्रेम आहे ते या सगळ्यात कामाला आलं. तेव्हा मग मनोज हा काही पैसे काढतो आणि अण्णांना देऊन म्हणतो की अण्णा, हे घ्या काही पैसे आहेत, तिथे हॉस्पिटलमध्ये कामाला येतील, त्यांच्यावरही किती आपण भार टाकणार ना. मालती आणि अण्णा दोघेजणही मनोजकडे आश्चर्याने बघू लागतात. मनोज ते पैसे देऊन म्हणतो की घ्या ना अण्णा, काय झालं? तेव्हा मग आता मनोजला मालती म्हणते की अरे नको बा, राहू देत हे पैसे. तेव्हा मनोज म्हणतो की नाही, खरंच मी कुठल्याही हेतूने देत नाही आहे, चांगल्याच मनाने देत आहे. तेव्हा मग अण्णा म्हणतात की अरे बाळा, खरंच हे नको पैसे, त्या दिवशीही तू पैसे the less ते त्यांनी घेतले नाहीत, लीनाजवळ परत पाठवले आहेत, हवं तर तुझ्या आईला विचार, त्यांना खरंच पैसे नको आहेत, नको म्हणाले ते. आत्ता आनंदीकडे सगळं काही आहे रे, फक्त तिला एका खंबीर आधाराची गरज आहे. तेव्हा मनोज म्हणतो की हो बरोबर आहे, मी चुकलो होतो, आनंदीशी खूप चुकीचं वागलो मी आणि खरं तर मी तिला आधार द्यायला हवा होता, तिच्या मागे उभं राहायला हवं होतं मी, पण मी खूप चुकलोय, मला कळलंय अण्णा, आता मी माझी चूक सुधारणार आहे आणि आनंदी ही खूप चांगली आहे, मला माहीत पडलं आहे, माझी लहान बहीण आहे ती आणि तिला मला जपलंच पाहिजे. तेव्हा मालती आणि अण्णा त्याला साथ देऊन म्हणतात की हो बाळा, आणि अण्णा देखील म्हणतात की लीना आणि मनोज तुम्ही दोघंही आनंदीला आता भेटून या, तिलाही बरं वाटेल. तेव्हा मनोज म्हणतो की हो अण्णा, आम्ही लवकरच जाऊन आनंदीला भेटून येतो. आणि मनोजला आता खूप वाईट वाटलेलं असतं. नंतर सार्थक हा आनंदीला फ्रूट्स भरवत असताना आनंदी म्हणते की नको, मला नको आहे सार्थक सर. तेव्हा तो म्हणतो की असं कसं खावं लागेल हा तुम्हाला, डॉक्टरांनी काय सांगितलं आहे, भरपूर खायचं आहे आणि भरपूर आराम देखील करायचा आहे. तेव्हा आनंदीला तो म्हणतो की आ करा शहाण्या मुलीसारखं. तेव्हा मग ती आ करते आणि सार्थक तिला फळ खायला देतो आणि तो म्हणतो की पूर्णपणे चावून चावून खा. आणि त्यानंतर फळ खाल्ल्यानंतर आनंदी देखील सार्थकला भरवते आणि सार्थक आता आनंदीचे केस विंचरत असतो. केस विंचरत असताना आनंदीने आरसा हा समोर धरलेला असतो. सार्थक कशा प्रकारे केस विंचरत आहे, कसं मग्न होऊन तिच्या केसांना विंचरत आहे हे सगळं ती बघत असते आणि हे पाहून तिला खरंच खूप स्पेशल वाटत असतं.
आणि सार्थकला देखील या गोष्टीमुळे खूप छान वाटत असतं. दोघांमध्येही वेगळ्या प्रकारचं बॉन्डिंग आता तयार होऊ लागलेलं असतं. सार्थक सर्वतोपरी तिची काळजी घेत असतो आणि ते सगळं पाहून आनंदीलाही खूपच छान वाटलेलं असतं. आनंदी त्याच्याकडे बघून हसत असते. सार्थक हा आनंदीची वेणी घालतो आणि वेणी घातल्यानंतर तिच्याकडून रबर घेऊन त्या वेणीला रबर देखील लावतो आणि आनंदीकडून आरसा घेत असतो. आरसा घेतल्यानंतर आनंदीला तो दाखवण्याचा प्रयत्न करतो, मात्र आनंदीला त्या आरशामुळे काही दिसत नसतं. तेव्हा सार्थक म्हणतो की अरे चा, मी तुम्हाला आरशाने कसला दाखवतोय. म्हणूनच तो आता स्वतःचा मोबाईल फोन काढतो आणि त्या मोबाईलमधून आनंदीची घातलेली वेणी तो फोटो काढतो आणि त्या वेणीचा फोटो तो आनंदीला आता दाखवतो आणि त्यानंतर तो फोटो पाहिल्यानंतर आनंदीला देखील हसायला येत असतं. वेणी थोडीशी वाकडी झालेली असते म्हणून सार्थक म्हणतो की बरोबर जमली नाही मला, पण तरीही आनंदी म्हणते की नाही, खरंच खूप छान घातली आहे तुम्ही. तेव्हा सार्थक जरासा लहान मुलासारखा तिला हसून दाखवतो आणि दोघंही आता खूपच खुश असतात. सार्थक आनंदीचे आता पुढे जे केस राहिलेले असतात ते स्वतःच्या हाताने अलगद आणि प्रेमाने बाजूला करत असतो आणि आनंदीला ते पाहून खूपच आनंद झालेला असतो. नंतर सार्थकचं सगळं झाल्यानंतर सार्थक तिला पाठी टेकवतो आणि म्हणतो की चला आता तुम्हाला झोपायचं आहे, डॉक्टरांनी आरामही सांगितलाय भरपूर. आनंदी म्हणते की सर मला ना झोपच लागत नाही आहे, तुम्ही एक काम कराल का प्लीज, माझ्यासाठी गोष्ट नाहीतर कविता म्हणाल का? आणि हो, कविता ना मी तुमच्या डायरीमध्ये वाचल्यात. तेव्हा सार्थक जरासा हसतो आणि म्हणतो की अच्छा असं आहे का? तर तो म्हणतो की मी एक काम करतो, मी तुमच्यासाठी गाणंच म्हणतो. आणि मग सार्थक आनंदीसाठी गाणं म्हणू लागतो. ओल्या सांजवेळी उन्हे सावलीत बिलगावी, जशी तू जवळ ये जरा, असं गाणं सार्थक तिच्यासाठी गाऊ लागतो आणि त्या गाण्यामध्येच कविता हा शब्द आलेला असतो. म्हणून सार्थक म्हणतो की बघा कविता हा शब्द देखील आलेला आहे. आता सार्थकचं ते गाणं गुणगुणताना आनंदीला गुंग यायला लागते आणि सार्थक आनंदीच्या डोक्यावरून हात फिरवत असतानाच आनंदीचे डोळे आपणच बंद होतात आणि त्यानंतर आनंदीला झोप लागते. सार्थक तिच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि आनंदीकडे खूप आनंदाने तो बघत असतो. नंतर अंशुमन रेश्मा बाहेर हॉस्पिटलकडे आलेले असतात. रेश्मा म्हणते तुम्हाला समजलंय काय करायचंय ते? तो म्हणतो की हो मला समजलं आहे काय करायचं आहे आनंदीचं, तुम्ही फक्त त्या सार्थकला इथून दूर ठेवा बस, मग मी काम करतोच. मग रेश्मा म्हणते की ठीक आहे, मी सार्थकला घेऊन जाते, तुम्ही तुमचं काम व्यवस्थित पार पाडायचं आहे. आता अंशुमन हा आनंदीला मारण्याच्या पूर्ण प्लॅनिंगमध्ये हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. इकडे सगळे जेवायला बसलेले असताना लीना अण्णांकडे बघते. अण्णांचे आनंदीच्या बाबतीतले विचारचक्र सुरूच असते. लीना म्हणते की अण्णा खिचडी खाऊन घ्या ना, फार वेळ राहिलात असेच तर गार होईल ती. तरीही अण्णा काही खात नसतात, त्यांचं लक्ष नसतं. तेव्हा मालती म्हणते की अहो असं काय करताय, जेवून घ्या ना, असं राहिलात तर कसं चालेल. तेव्हा अण्णा म्हणतात की नाही ग मालती, घशाखाली घासच उचरत नाहीये.
जर कोणी हॉस्पिटलमध्ये असेल तर आपल्याला अन्न जात नाही. इथे तर आपली मुलगी हॉस्पिटलमध्ये होती, त्याच्यामुळे मला कसं अन्न जाईल गं? तेव्हा मग मालती म्हणते की तुम्ही काळजी करू नका, आता आपली आनंदी बरी झाली आहे की नाही आणि सगळं व्यवस्थित होतंय, ती पण लवकर रिकवर होती, म्हणूनच तुम्ही खा आता, कसलीही काळजी करू नका. तेव्हा अण्णा म्हणतात की आपल्या आनंदीच्या आयुष्यात अजून किती परीक्षा आहेत काय माहिती. प्रत्येक वेळेला माझे अण्णा, आई, दादा, बहिणी यांना माझा काही त्रास तर होत नाही ना, याचा विचार करत करत ती बिचारी झुरत असायची. प्रत्येक वेळेला दुसराचाच विचार करायची ती. कधी कोणाला उलटून बोलली नाही, कधी कोणाला दुखावले देखील नाही. पण तिच्याच आयुष्यात देव इतक्या परीक्षा कशा घेतोय काय माहिती. नंतर सार्थकरावांच्या रूपाने नशिबाने तिला प्रेम करणारा जोडीदार मिळाला आणि तिचं सगळं व्यवस्थित झालं. असं म्हणता म्हणता पुन्हा तिच्या पुढ्यात नवीन संकट येऊन आलंय. काय करणार खरंच कळत नाहीये. इतक्या सगळ्या परीक्षा आनंदीलाच का द्याव्या लागतात? इतका सगळा त्रास हा देव तिच्याच वाट्याला का देतो? तेव्हा अण्णांच्या डोळ्यामध्ये पाणी बघून मनोजला देखील वाईट वाटलेलं असतं आणि अण्णा म्हणत असतात की आनंदीने प्रत्येक वेळेला सगळ्यांचं चांगलंच केलेलं आहे, तरी पण तिच्या बाबतीत असं का घडतं मला कळत नाही, असं अण्णा म्हणत असतात. त्यानंतर मग आता मनोज म्हणायला लागतो की अण्णा प्लीज तुम्ही असं म्हणू नका ना, आणि प्लीज दोन घास खाऊन घ्या, आपली आनंदी लवकरच बरी होणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही कसलीही काळजी करू नका. तेव्हा मग आता लीना देखील अण्णांना रिक्वेस्ट करत असते की खाऊन घ्या. मनोज म्हणतो की हे बघा आता ना सगळं चांगलं होणार आहे, आपली आनंदी एकदा की हॉस्पिटलमधून आली ना तिचं सगळं चांगलं होणार आणि तिचे सुखाचे दिवस हे नक्की परत येणार आहेत, म्हणून काळजी करू नका, ती व्यवस्थित असणार आता इथून पुढे. आणि जर तुम्हीच खाल्लं नाही तर कसं चालायचं अण्णा? त्याच्यामुळे आपल्याला आनंदीला जर सांभाळायचं असेल तर आपल्याला स्ट्रॉंग व्हावं लागेल, म्हणूनच आपण तिचा सांभाळ करण्यासाठी आपल्याला व्यवस्थित राहणं खूप गरजेचं आहे, असं अण्णा म्हणायला लागतात. तेव्हा तितक्यात सावंत काकू येतात आणि म्हणतात की काय हो आनंदीची आई, आनंदी बरी आहे का? तेव्हा ती म्हणते की हो आता बरी आहे ती. सावंत काकू म्हणतात की खरंच आनंदी आहे म्हणून निभावलं बाबा, नाहीतर दुसरी कोणती मुलगी असती करू शकलं नसतं. तेव्हा हे ऐकल्यानंतर अण्णा खुश होतात आणि म्हणतात की वा चक्क तुम्ही आज सावंत काकू आनंदीचं कौतुक केलात. तेव्हा ती म्हणते की हो जे आहे ते आहे बाबा. त्या म्हणतात की बरं मला काही लागलं तर मदत सांगा हा मला, असं म्हणून त्या निघून जातात. अण्णा घास खातात. तितक्यातच इथे रेश्मा धावत सार्थक सार्थक आवाज करत येते. तेव्हा तो ओरडतो, अगं म्हणतो की तुला कळतंय का हे हॉस्पिटल आहे आणि ती झोपली एक दिसत नाही आहे का तुला? मग आता सार्थकला रेश्मा म्हणते की पण हे सगळं कसं झालं, मला आनंदीला भेटायचं होतं म्हणून मी इथे आले. तेव्हा सार्थक म्हणतो की का कालपासून आली नाहीस तू भेटायला आणि आज येते आहेस, तिथे मला हॉस्पिटलमध्ये हे सगळं व्रत युजलेस आहे वगैरे म्हणत होतीस ना, आणि आता काय आहे? तेव्हा ती म्हणते की हो मला तुझ्याशी बोलायचंच होतं, जरा बाहेर सर, असं म्हणून ती घेऊन जाते. आणि तितक्यात अंशुमनचा धक्का हा बेनारेला लागतो आणि अंशुमनला बघून त्याला जरासा डाऊट येतो आणि तितक्यातच स्वतःचा मांस सावरत अंशुमन तिथून निघून जातो. बेनारे विचार करत असतात की या माणसाला मी कुठेतरी बघितलं आहे का, नक्कीच हा माणूस मला ओळखीचा वाटत आहे.
शकू ही आनंदीकडे बसलेली असताना तिथून आता अंशुमन येतो आणि म्हणतो की जरा बाहेर थांबता का प्लीज, डॉक्टर येत आहेत चेकअपला. आणि शकू बाहेर गेल्यानंतर आता अंशुमन हा स्वतःची काठी बाजूला टाकून देतो, चेहऱ्यावरचा मास्क बाजूला करतो आणि म्हणतो की आनंदी, तू माझ्याशी खूप चुकीचं वागली आहेस, तू माझं लग्न मोडलंस, मला सोडून त्या सार्थकसोबत लग्न केलंस, स्वतः मात्र सुखाने जगत आहेस, पण माझी वाट लावली आहेस ना आयुष्याची, आता मी तुला सोडणार नाही, तुला जिवंत नाही सोडणार मी, असं म्हणून तो उशी हातात घेतो आणि त्यानंतर ती उशी आता तो तिच्या चेहऱ्याला लावायला लागतो आणि तिला गुदमरून मारण्याचं त्याचं पूर्णपणे प्लॅनिंग झालेलं असतं. पण मात्र तितक्यातच बाहेरून दरवाजा ठोठावला जातो आणि तो जाऊन बाजूला लपतो. तेव्हा डॉक्टर आलेली असते आणि डॉक्टर आनंदीचं चेकअप करत असते, तिचं ब्लड प्रेशर वगैरे सगळं काही व्यवस्थित आहे का बघत असते. तितक्यात बाहेर शकू थांबते. शकूला बघितल्यावर सार्थक म्हणतो की तू इथे का थांबली आहेस आनंदीकडे? तेव्हा शकू म्हणते की आतमध्ये ताईला डॉक्टर चेक करायला आले आहेत म्हणून मला बाहेर यायला सांगितलं. तितक्यात अण्णा रात्रीचे दचकून उठतात, आनंदी आनंदी असा आवाज करतात. तेव्हा मालती म्हणते की अहो काय झालंय तुम्हाला, तुम्ही का टेन्शनमध्ये आहात? तेव्हा ते म्हणतात की नाही गं, मला ना खूप अस्वस्थ वाटतंय, तिकडे आनंदी हॉस्पिटलमध्ये आहे ना, काहीतरी मला चुकीचं वाटतंय. तेव्हा मालती म्हणते की अहो असं काय करताय, तिथे सार्थकराव आहेत ना, ते सगळी काळजी घेत असणार, तुम्ही उगीचच विचार करता हा नको ते, उगीचच तेच तेच विचार करता म्हणून तुमचं असं होतं. तेव्हा अण्णा म्हणतात की बरं सार्थकराव असतील ना हॉस्पिटलमध्ये आहेत तर ते जागेच असतील, मी त्यांना बघू का फोन करून? तेव्हा मग मालती म्हणते की ठीक आहे, करा तुम्ही त्यांना फोन. मग सार्थकला आता अण्णा फोन करतात आणि मालती त्यांना पाणी देऊन पाण्याचा तांब्या बाजूला ठेवून देते. नंतर मग आता अण्णा फोन करतात आणि सार्थकला विचारतात की सार्थकराव तर तिथे सगळं नीट आहे ना? तेव्हा सार्थक सांगतो की हो सगळं व्यवस्थित आहे, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा मालती म्हणते की बघितलं ना, मी सांगितलं तुम्हाला, तिथे ते असताना कसलीही चिंता करायची गरज नाही आपल्याला. तेव्हा मग अण्णा म्हणतात की कसली तरी रुखरुख लागल्यासारखी वाटते गं, काय माहिती काहीच कळत नाही, आपल्या आनंदीच्या बाबतीत आणि काही संकटं तर नसतील ना पुढे? मालती म्हणते की अहो असं काय बोलताय तुम्ही, प्लीज असं काहीही बोलू नका, सगळं व्यवस्थित होईल, तुम्ही कसलीही चिंता करू नका बघू. आता ना तुम्ही आराम करा, सगळं काही व्यवस्थित होईल. हवं तर उद्या आपण आनंदीला भेटायला लवकर जाऊया, पण आता तुम्ही आराम करा. आणि हो, एक गोष्ट म्हणजे नक्कीच की सार्थकरावांनी इतकं कठीण व्रत केलं आनंदीसाठी, मग देवी सप्तशृंगी ह्या आनंदीच्या बाजूने उभीच असणार, तिच्या डोक्यावर तिचा सदैव हात असणार आहे, म्हणून तुम्ही काळजी करू नका. चला तुम्ही आता झोपा बघू, असं म्हणून मालती आता अण्णांना झोपायला सांगते. त्यानंतर अंशुमन डॉक्टर कधी आनंदीला सोडून बाजूला जातात याची वाट बघत असतो. आनंदीचा डोळा लागलेला असतो आणि डॉक्टरचा चेकअप झाल्यानंतर आता अंशुमन पुन्हा बाहेर येतो, दरवाजा लावतो आणि पुन्हा हातामध्ये उशी घेतो आणि विचार करत असतो की आनंदी, तुझं नशीब खरंच खूप प्रत्येक वेळेला चांगलं असतं, पण आज नाही, आज मी तुला असा सोडणार नाही आहे, काही झालं तरीही तुला आज मला मारायचंच आहे आनंदी, असं म्हणून तिच्या चेहऱ्यावर तो उशी धरत असतो.
तर पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की बेनारे हे सार्थकजवळ आलेले असतात आणि म्हणतात की मगाशी ना मला एक वॉर्ड बॉयसारखा मुलगा दिसला, तो ना मला अंशुमन असल्यासारखं वाटलं, मला तर वाटतंय की तो अंशुमनच असावा. त्याच वेळेला सार्थक हा विचारात पडलेला असतानाच लगेच शकू म्हणते की म्हणजे सर, मगाशी तो वॉर्डबॉय हा आनंदीच्या खोलीमध्ये गेला, तो अंशुमन तर नसेल ना? म्हणजे त्याने मला सांगितलं की बाहेर जा, डॉक्टर चेकअपला येत आहेत, तर तो अंशुमनच आतमध्ये आला नसेल ना ताईजवळ? हे ऐकल्यानंतर सार्थकला तर फारच धक्का बसतो. मग सार्थक, शकू त्याचप्रमाणे बेनारे हे धावत धावत आतमध्ये निघून जातात. आणि त्यानंतर इथे वृंदा ही शलाका आणि केदारला म्हणत असते की आनंदी आहे ती कधी गचकते ही बातमी माझ्या कानावर पडते ना, याचीच वाट बघत आहे मी. एकदा की आनंदी गचकली की मग मजाच येणार असं ती म्हणत असते. त्याच वेळेला इथे अंशुमन हा आनंदीला समोर उशी धरून मारण्याचा प्लॅनिंगने असतो आणि तो पूर्णपणे तयारीनिशी आलेला असतो. आनंदीला तो मारायला चाललेला असतो. तितक्यात तिथून आता सार्थक येतो. आता सार्थक आल्यानंतर आनंदीची नेमकी काय अवस्था असणार आणि सार्थक अंशुमनला रंगेहात पकडल्यानंतर अंशुमनची तो काय हाल करणार हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.